हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे बाप्पाच्या आवडीचे मोदक. तर गव्हाच्या पिठाचे मोदक नाही, तांदळाच्या पिठाचे पण मोदक नाही, तर आज dryfruit modak बघणार आहे. तर रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बाप्पांना करायचे आहेत नैवेद्यासाठी. तर आज मी मोदकसाठी लागणारं साहित्य बदाम, काजू आणि खजूर आहे, थोडीशी शेंगदाणे आणि गूळ आणि मनुका. खजूरमध्ये अजिबात एकही बी नाही आणि छोटे छोटे असे मी तुकडे खजूरचे करून घेतलेले आहेत. तर एक चमच तूप लागणार आहे आपल्याला. तर आता तूप गरम झालं की खजूर आपल्याला तुपावर मंद आचेवर थोडंसं गरम करून घ्यायचे आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं एक मिनिटभर मंद आचेवर गरम करून घ्यायचे आहे खजूर. तर आता खजूर पण छान आता व्यवस्थित गरम झालेली आहे आणि कलर पण वेगळाच आलेला आहे, बघू शकताय. तुपावर असे छान खरबूस गरम केलेली आहे खजूर. तर बाप्पांना असे रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे आहेत. तर गॅस बंद केलेला आहे. आता खजूर थंड करायला ठेवूया. इकडे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू आणि शेंगदाणे याला एकदम अशी बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं, बघू शकताय खूप बारीक केलेलं आहे मी. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. पूर्ण आता मिक्सरच्या भांड्यातले काढून घेतलेले आहे. सारण हे एवढं झालेलं आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये 2 चमच मी दूध घालणार आहे आणि दूध घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं मळायचं आहे. जसं आपण कणिक मळतो तसं व्यवस्थित त्याला मळून गोळा करायचा आहे. दूध लागलं तर तुम्ही अजून घालू शकता, पण मला नाही लागणार. तर व्यवस्थित घट्टसर गोळा करायचा आहे. बघू शकताय छान असा घट्टसर गोळा झालेला आहे. आता एक 10 मिनिट आपण बाजूला ठेवून घेऊया. आता इकडे खजूर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर बारीक करून घ्यायचा आहे. तर अशी खजूर पण छान व्यवस्थित बारीक झालेली आहे, बघू शकताय. त्याच खजूरमध्ये आपल्याला मनुका पण बारीक करायचा आहे आणि गूळ, मनुका गूळ आणि हे मिक्स करायचं आहे दोन्ही तिन्ही. तर छान आता हे पण व्यवस्थित एकदम असं बारीक झालेलं आहे, बघू शकताय. असा एक गोळा झालेला आहे तयार. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. घटसर झालेला आहे. तर हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला वेलची पावडर घालायचं आहे आणि वेलची पावडर घालून व्यवस्थित सगळीकडे लागेल असं मळून घ्यायचं आहे. छान तूप घातलेलं असल्यामुळे हाताला हे चिटकत नाही. आणि आता हे इकडे गोळा आपण करून ठेवलेला 10 मिनिट झाल्याच्या नंतर छान व्यवस्थित घटसर झालेला आहे. मोदकाच्या साचेला आपण आता व्यवस्थित सगळीकडे असं तूप लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मी आता सगळीकडे तूप लावून घेते, कारण तूप लावलं तर चिटकत नाही आणि सळसळीत आपले मोदक निघतात. तर व्यवस्थित आता लागेल तेवढा असं गोळा घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्यामध्ये अलगद असं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित आतमध्ये असं हे सारण आपल्याला भरायचं आहे. तर मोदकाच्या साच्यामध्ये हे गोडाचं सारण याच्यामध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. असे तूप लावल्यामुळे सळसळीत आपले मोदक निघते तर बघू शकताय. आणि जास्त दाबायचं नाही, हलकंसं असं दाब देऊन असं काढून घ्यायचं आहे. बघू शकताय असं सळसळीत मोदक निघते, अजिबात कुठं चिटकलेलं नाही. तर प्रत्येक वेळी थोडं थोडं तर याला तूप लावून घ्यायचं आहे. छान असे मोदक झालेले आहेत, बघू शकताय. सळसळीत आपले असे मोदक निघते. तसं पूर्ण सारण आहे ते याचे मी मोदक करून घेते. पूर्ण सारणचे मी मोदक करून घेतलेले आहे. बघू शकताय किती भारी मोदक दिसतात आणि छान एकदम असे मोदक, बाप्पाला आवडणारे मोदक. आपले ड्रायफ्रूट मोदक तयार आहेत. बघू शकताय किती भारी आणि टेस्टी झालेले आहेत. मग काय तुम्ही पण ट्राय करताय ना यावर्षी गणपतीला? आपले गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार आहेत, टेस्टी. तुम्हाला पण मी असं कट करून दाखवते. आतमध्ये मनुका आणि खजूरचं कलर एवढा भारी टेस्टी झालेले आहेत मोदक, खूपच छान. लहान मुलांना पण आवडीचे मोदक आणि पौष्टिक मोदक खास करून.